आमच्या लोकेशनवर पोचलेलो होता नक्की इकडे टाकते. दीदी, अरे बाप, जर काय झालं असतं ना तर मला ठार मारली असती नवऱ्यानी. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही लवकरच सकाळी उठलेलो आहोत आणि आमच्या लोकेशनवर पोचलेलो आहोत. तर नक्की आज स्पेशल असं काय आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तर एकदम कालसुद्धा लवकर उठलो आणि आजसुद्धा लवकर उठलो आणि सकाळपासनं स्वराज्यनी कंटाळा दिलेला. तर आम्ही I think तुम्हाला थोडीफार आयडिया लागलीच असेल आता एवढं व्हिडिओ फिरवते तर. आणि तिकडे त्या बघा दोघी. आम्हाला ॲक्च्युली आम्ही आलेलो फार्म हाऊसवर आणि ॲक्च्युली फार्म हाऊस भेटत नाही आम्हाला आणि आमचंच नसेल, हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम असेल. फार्म हाऊसवर गेल्यावर कधीच कोणाला फार्म हाऊस भेटत नाही एका ह्याच्यात. आणि जिथे आम्ही लोकेशनवर आलो आहे, म्हणजे लोकेशन दिलेलं त्याच्यावर आलो आहे, तर तिथे ॲक्च्युअलमध्ये लॉक आहेत. I don't know की हाच आहे का कोणता आहे, पण आम्ही जर बुक केला असेल तर त्यांनी लॉक नको लावायला पाहिजे होते, पण नसावा हा बहुतेक. तर कॉल वगैरे चालू आहेत आणि डोंगर भागात आल्यावर रेंजची किती प्रॉब्लेम होतो तर तुम्हाला पण माहिती आहे. तर इथे आलो आहे नाही, तुम्हाला लोकेशन दाखवलं नाही तर फायदा नाही. तर एक नंबर लोकेशन आहे, एक नंबर. म्हणजे लोकेशन केव्हा आपल्याला आवडतं, जेव्हा सगळीकडे ग्रीनिश ग्रीनिश असतं तेव्हा. तर हे तर आता जेव्हा प्रॉपर लोकेशनवर जाईल तिथली आम्ही मजा मस्ती दाखवूच. तर हा छोटा, याला तर आनंदच होतो कुठे बाहेर निघाल्यावर. सकाळपासून नुसती चल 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 लावलेला. त्याला ॲक्च्युली माहीत नाही कुठे चाललो आहेत ते, पण बाहेर जायचं म्हणजे त्याला मजा असते. सो आता आम्ही लोकेशनवर पोचलेलो आहोत आणि खूप छान लोकेशन आहे. म्हणजे कमी बजेटमध्ये एक एक नंबर आपला.
तंदुरी पण आहे, तंदुरी पण करतात.
आता काय तंदुरी करायची, पनीर आणला असतं तर केला असता.
पनीर पनीर तंदूर केला.
म्हणजे कमी बजेटमध्ये खूप खूप छान सोय आहे इथे. चिट्टू, तुला हे आहे रेंज. आणि हे आमचा माणूस तयार झालेला आहे. किचन ओके मध्ये.
अरे स्वरा दीदी,
जास्त तू होती की नाही?
काय केला दीदी? ए दीदी,
मैया, ए मैया.
इथं आहे ना, यांना पाय टेकत नाहीत पाण्यात, त्याच्यामुळे यांनी पाणी कमी करायला सांगितलंय. बापरे, पोच बघा पोच.
मैया.
मैया नाही, भैया.
त्यांची भाषाची गुन्ह्या करू तुम्ही बारीक पोरा कवा आम्ही कवा मान आता या.
मला मैया.
येत नाही पाणी.
माव. हे बघ, या पोरीमुळं एवढा पाणी कमी केलाय तरी अजून बोलते, अजून बोलत नाही काय ट्यूब घेऊन पोत.
बॉल पुरं कर, हात कर. हा? हा. अजून दिवस काय
आराध्या, या काय तुला येतं ना पोहता? अय, तळाच आहे का तुम्हाला काय? मी सुट्टी येतो फक्त माझ्या पोर तळू कढई आहे तिथं.
कढई शोधायला लागल.
तिथं बघते, हाय मी करते.
टोप घ्यावा लागल पिशी घसून घसायला लागल पण.
आता एक असा इन्सिडेंट झाला, बाप रे बाप, जर काय झाला असता ना तर मला ठार मारली असती नवऱ्यानी. हे बघ, हाय ना, हा तो बॉल तिकडं टाकतो आणि त्या पोरी नव्हत्या ना, पोरींचं लक्ष नव्हतं ना देण्यासाठी, तर मगाचपासून त्यांच्याकडून मागं होता, पण आता त्यांचं लक्ष नव्हता ना, तो स्वतः उतरायला चाललेला बॉल घ्यायला. नशीब काय एक लक्ष गेला. मॅच बघू.
पाण्यात उतरून उतरून आलेलो आहोत. म्हणजे मी उतरून आलेली आहे. स्वराज्य जास्त राहत नाही पाण्यात, बाहेर त्याला खेळायला पाहिजे, त्याच्यामुळे मी वरती आले. आणि इथे मस्त की फ्राईज आणलेले आहेत आम्ही, तर हे तळून घेतो. आणि जेवणासाठी हे आम्ही रेडीमेड सगळं आणलेलं आहे. बिर्याणी आणली आहे आणि इथं फ्राईज तळून घेते आणि तेल गरम झालेलं आहे. योगिता ताईचा पोर आहे यो. सगळ्यांना मारा मार जोरा जोर चालले. काय वस्तू भेटल ती पाण्यान, काय वस्तू भेटल ती पाण्यान. ओय, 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 काय चाललंय तुझा? हा? तुलाच टाकते आता, तुलाच टाकते.
वरू का वरू देतो. थांब पकडतो.
पार्सल आणलेले आहेत आपण, बिर्याणी आणलेली आहे आणि एक नंबर जेव्हा घेतली तेव्हाच एक नंबर वास येत होता. खाताना सगळे रिन्यू देते. हे बघ, मी पण मेहंदी काढली.
नका लारू खाऊ दे सुका.
बघू तुझी, बघू मेहंदी. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही नक्की आलोय कुठे, तर आपल्या जवळच मानघरमध्ये आलेलो आहोत. इथे भरपूर असे फार्म हाऊस आहेत, तर आम्ही अनिकेत फार्म म्हणून इथे आलेलो आहोत. असली चेहरा आया सबके सामने का. ही बघा ही काय करते, स्विमिंग पूल मधनं पाणी काढून इकडे टाकते. ऍक्च्युली हा सेटअप चाललेला आहे चहा पिण्यासाठी. तर इथे मस्तपैकी झाडं तोडून आणले आहेत. मनी उलसेकर काय हालत नाही, आमच्या राखणीला राहिले बहुतेक. आणि तिथं तुम्हाला एक दाखवते, एक प्राणी नाही आहे तो, बापरे बाप, बेडूक बाबा कसा दिसतोय त्या. आणि इथे काय चाललंय? चहा. अरे चहा कुठे आहे?
जेवतोय.
आणि फ्राईज तळते. या अशा आमच्या कामसू पोरी आहेत सगळ्या. असं नाही की लग्न झालेल्या बायका काम करतात, तर अशा अशा पण मुली काम करत असतात, त्यांना पण घरी काम असतं ना घरी तू. वाव, एक नंबर सेटअप केलेला आहे मानसीने. Towel girls. Actually यांनी काय केलं माहितीये का, हे पानं आणले,
पातळ झालाय ते, पातळ झालाय असं नाही होतं. हा.
भाज्याची पानं आहेत. कुठून आणलेत? बागेत ना आणलेत आता ताजी ताजी काढून. बघू दे, त्याला टाकायला पाहिजे.
गॅस कमी कर, गॅस कमी कर. जागा नाही तो चमचा.
आणि इकडे गाणे चालू आहेत.
अगं जाड कर पीठ. मग तुला काही इंग्लिश बोललो मग मी तो बरोबर आहे. नको नको नको. तिथं जागी तुम्ही मारली.
आता सगळा नाश्ता पाणी वगैरे झालेला आहे आणि आम्ही निघायच्या तयारीत आहोत. तर मानसी दोन दोन पोरांना सांभाळते. ऍक्च्युली आम्ही दमलो सांभाळून, म्हणून आता तिच्याकडे दिलाय. तर खूप छान वाटला, मस्त दिवस गेला आणि खूप वेगळा दिवस गेला पोरींसोबत. आणि फक्त योगिता ताईनी मजा नाही केली, कारण की तिच्या पोरांनीच जाम दमवली तिला. खूप छान एरिया होता आणि खूप छान मजा केली. आणि हे बघा, पोरांनी सगळं आतमध्ये टाकलंय. स्वराज्याच्या चप्पल पण एक इकडे एक तिकडे, तर ती काढायची जातात. आणि ते दोघांचं पण ट्यूब काढायचे आहेत. त्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नक्कीच कमेंट्स करा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा इतका अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.